नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज देखील दुपारनंतर राज्याच्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी कोकणपट्टी तसेच खानदेश या संपूर्ण भागामध्ये आज आपल्याला ठिकठिकाणी काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण या ठिकाणी महाराष्ट्राचा आढावा घेणार आहोत, राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या संपूर्ण भागामध्ये आपल्याला दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये होऊ शकतो मित्रांनो. परंतु जास्त काही पावसाची शक्यता आपल्याला विदर्भामध्ये तरी पाहायला मिळत नाही. परंतु पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर जसं की स्क्रीनवरती बघू शकता, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण मराठवाड्यातील मित्रांनो जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उदगीर, लातूर, अहमदपूर, तुळजापूर, केज, बार्शी या भागामध्ये आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आज आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, सोलापूर, पंढरपूर, सांगली या भागामध्ये तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतच आहे. परंतु इतर पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कराड, सातारा, वडूज, विटा तसेच या ठिकाणी करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड या भागामध्ये देखील हवामान दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. जर मित्रांनो आपण संपूर्ण राज्याचा एकंदरीत विचार केला तर मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा आज जोर पाहायला मिळतोय. लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड या भागामध्ये तर मित्रांनो आज आपल्याला विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचं अवकाळीचं वातावरण अजून दोन ते तीन दिवस कायम असणार आहे. आपण अशाच प्रकारचे हवामान अंदाजाचे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.